Kala Darpan news.
घनकचरा ठेकेदारांवर कारवाई करा, शिवसेना शहर प्रमुख विनायक विभुते यांची मागणी. सध्या अनेक विषयांमुळे हुपरी शहरची बदनामी होत असताना आता एक नवीन विषय चर्चेस आलेला आहे. हुपरी नगर परिषदेमधील घनकचरा डेपोमधील लाखो रुपयांचं भंगार चोरी प्रकरण सध्या गाजत आहे. यातूनच तक्रारी, खंडणी अशा वेगवेगळे प्रकार समोर येत आहेत. सदर घनकचरा ठेकेदार हा एस्टिमेट प्रमाणे काम करत नसल्यामुळं अनेक तक्रारी वर्षभरामध्ये नगरपरिषदेमध्ये आल्या असतानाही नगरपरिषदेनं याकडे दुर्लक्ष करून ठेकेदाराला दर महिन्याला अगदी प्रामाणिकपणे बिले अदा केली आहेत. त्यामुळे ठेकेदार हा नगरपालिकेचा जावई आहे का, असा सर्वसामान्य लोकांकडून प्रश्न उपस्थित केला जातोय. कारण नागरिकांच्या करा वसुलीमधून घनकचरा खर्च वेगळा केला जातो. याची कर आकारणी कमर्शियल व घरगुती या पद्धतीनं करून जनतेच्या खिशावर सुशिक्षित दरोडा घालण्याचं काम नगरपालिका प्रशासन करत आहे. याचीच दखल घेऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं घनकचरा टेंडर प्रक्रियेतील ठेकेदार, अधिकारी, कर्मचारी, तक्रारदार यांची चौकशी करून कारवाई करण्याची मागणी शिवसेना शहर प्रमुख विनायक विभुते यांनी मुख्याधिकारी व जिल्हाधिकारी यांच्याकडे केली आहे. यामध्ये ठेकेदार इस्टिमेट प्रमाणे काम नसतानाही नगर परिषद बिले अदा केली आहेत. ठेकेदाराच्या विरोधात अनेक तक्रारी नगर परिषदेकडे तोंडी किंवा लेखी तक्रारी दाखल झाल्या आहेत. याच अनुषंगानं नगर परिषदेनं ठेकेदाराची बिलं थांबवण्यात आली. यामुळे ठेकेदारानं तक्रारदाराला मॅनेज करून तीन लाख रुपये खंडणी देण्याचं मान्य केले. त्यातील एक लाख रुपये आरटीजीएसनं पाठवण्यात आलेत. यामुळे कचऱ्यातील मलिदा हा आता हुपरी शहरात चर्चेचा विषय ठरलाय. घनकचरा प्रकल्पामध्ये झालेल्या लाखो रुपये भंगार चोरी प्रकरणाची संबंधित ठेकेदार, अधिकारी, कर्मचारी, खंडणी बहादूर यांच्यामुळे शहराची व नगर परिषदेची बदनामी होत असल्यानं यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी, अन्यथा महापरिषदेच्या कार्यालयाच्या दारामध्ये उग्र आंदोलन करण्याचा इशारा शिवसेना शहर प्रमुख विनायक विभूती यांनी दिलेला आहे. यावेळी शिवसेना महिला आघाडी शहर प्रमुख मीनाताई जाधव, संभाजीराव हंडे, रघुनाथ नलवडे, संदीप भंडारे, संजय लोहार, नितीन पाटकर, विशाल पाटील यांच्यासह अनेक पदाधिकारी, शिवसैनिक उपस्थित होते.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास, अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस.
निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P S B Kolhapur Gmail dot com.